नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणत्या विषयावरती चर्चा करायची आहे. ठीक आहे, तर स्वतःला स्वतःचं जे आपलं जे काही डेली रुटीन आहे, जे आपलं लाईफ आहे, आपली फॅमिली, नवरा, मुलं या सगळ्यांना कसं खुश आणि पॉझिटिव्ह ठेवता येईल यावरती आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट तर कोणत्याही गोष्टीला सुरुवात करायच्या आधी मी हेच सांगेन की तुम्हाला जर खरंच अगदी मनापासून खुश आणि आनंदी राहायचं असेल, कोणत्याही म्हणजे काही होऊ दे, कितीही छोटं मोठं प्रॉब्लेम्स येऊ देत, तर त्या प्रॉब्लेम्सना तोंड द्यायचं असेल आणि त्यातून सुद्धा जर खुश ठेवायचं असेल स्वतःला, आपल्या फॅमिलीला, नवऱ्याला, तर यातून एकच गोष्ट लक्षात ठेवा की एक कानमंत्र आहे, तो म्हणजे ओम इग्नोराय नमः. हा जो कानमंत्र आहे तो जर तुम्ही लक्षात ठेवला तर कितीही प्रॉब्लेम्स येऊ देत, तुम्हाला कोणी कितीही नावं ठेवू दे, काहीही बोलू दे तुमच्याबरोबर, तुमच्याविषयी, तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. ठीक आहे, त्यामुळे पहिली गोष्ट तर ही लक्षात ठेवा, काहीही होऊ दे इग्नोर करणे, कोणीही कितीही बोलू दे इग्नोर करणे. गरज नाहीये की बाबा पटकन ताडकन बोललंच पाहिजे वगैरे, जस्ट इग्नोर. आपण इतकेही म्हणजे समोरच्याला अजिबात महत्त्व द्यायचं नाही की तो बडबड बडबड करतोय आणि आपण सुद्धा त्या बडबडीमध्ये सामील व्हावं, अजिबात नाही. का महत्त्व द्यायचं? टोटल इग्नोर करणे, शांत बसणे, ज्यावेळेला आपली वेळ येईल त्यावेळेलाच बोलणे, ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट म्हणजे एकटं राहायला शिका. एकटं राहिल्याने काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपण फार कमी लोकांच्या संपर्कात येतो आणि जास्तीत जास्त आपण कसे आहोत, आपल्यामध्ये चांगल्या गोष्टी आत्मसात करायला पाहिजेत, आपल्याकडे हे नाही आहे, हे घेतलं पाहिजे, हे करायला पाहिजे, हे केलं पाहिजे आपल्यासाठी, आपल्या लाईफसाठी, नवऱ्यासाठी, मुलासाठी किंवा आपली फॅमिली असेल त्या सगळ्यासाठी हे केलं पाहिजे, या विचारामध्ये आपण गुंतून राहतो. म्हणजेच ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्याचं मनन चिंतन करणं हे जास्त गरजेचं आहे. लोकांमध्ये गेला ना ते तुमचे प्रॉब्लेम्स पहिली गोष्ट तर ते का ऐकून घेतील, ठीक आहे. आणि स्वतःचे प्रॉब्लेम्स कोणालाही सांगत जाऊ नका, कारण मी तुम्हाला सांगते, स समजा एक्स वाय झेड या व्यक्तीला जर मी माझ्या मनातली गोष्ट अगदी मनातली जितक्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या सांगितल्या आणि उद्या जाऊन आमचं जर खटकलं तर ती जे कोणी एक्स वाय झेड व्यक्ती आहे ती दुसरीकडे जाऊन त्या सगळ्या गोष्टी सांगणारच ना, तुम्हाला एक्सपोज करण्याचा प्रयत्न करणारच. त्यामुळे आंधळा विश्वास कोणावरतीही ठेवू नका. मनात काहीही असेल अजिबात कोणालाही सांगायची गरज नाहीये. जे सांगायचंय तेच फक्त सांगायचं, पण जे अजिबातच कळता कामा नये कोणाला ते कोणालाही सांगायची गरज नाहीये. कारण आत्ताची जी दुनिया आहे ते फक्त काढून घेतात आणि तुम्हाला कसं उघडं पाडता येईल, तुमचं कसं वाईट होता येईल याकडेच जास्त लक्ष असतं सगळ्यांचं. त्यामुळे सगळ्यांवरतीच आंधळा विश्वास ठेवू नका, डोळे झाकून विश्वास ठेवू नका. अगदी ते फॅमिली मेंबर जरी असले तरीसुद्धा जे तुमचे सिक्रेट्स आहेत किंवा इतर काहीही गोष्टी आहेत त्या कोणालाही सांगायची गरज नाही आहे. मन हलकं होत नसेल तर कोणालाही सांगायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला ते मनामध्ये खुपत असेल, जास्तच ठेवू वाटत नसेल मनामध्ये, तर मी तुम्हाला एक चांगला सल्ला देईन, आरशासमोर उभे राहा आणि स्वतःलाच स्वतःच्या मनातल्या गोष्टी सांगा, ते बेस्ट आहे. इतर कोणालाही सांगायची गरज नाही, कारण त्या गोष्टीचा गैरफायदा कधी कोणी घेईल काहीही सांगता येत नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट, कोणालाही पैसे उसने देऊ नका, कारण काही उपयोग नाही आहे. पैशाने माणूस जितका जवळ येतो त्याच्यापेक्षा जास्त दुरावतो आणि मनामध्ये एकमेकांच्या फक्त म्हणजे नफरतच असते, प्रेम वगैरे काहीही होत नाही. ठीक आहे. हे जे आहे ते मी तुम्हाला अनुभवाचे बोल सांगते. कोणालाही पैसे उसने वगैरे देण्याच्या फंदात पडू नका, कारण आपले पैसे मागायला आपल्यालाच लाज वाटते कुठेतरी, आणि न लाजता जरी मागितले तरी आपल्यालाच उलटं ऐकावं लागतं की बाबा आम्ही कुठे पळून चाललेलो आहोत काय, आम्ही काही गाव सोडून जाणार आहोत का, आम्ही काही लगेच कुठे जाणार आहोत का तुमचे पैसे घेऊन, तुम्हाला देणार आहेच ना. म्हणजे ज्यावेळेला आपण समोरच्याची गरज असते, गरजेला उपयोगी पडतो, पण ज्यावेळेला आपल्यावरती वेळ येते त्यावेळेला सगळे हात वरती करतात. त्यामुळे कोणालाही पैसे उसने देऊ नका. ठीक आहे. ही एक खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, कारण पैशाने माणूस जितका जवळ येतो ना तितका त्याच्यापेक्षा दहा पटीने तुटतो आणि लांब जातो. आणखीन एक गोष्ट, जर स्वतःला खुश ठेवायचं असेल तर स्वतःला कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीमध्ये गुंतवून ठेवा, ना की हिचं काय चाललेलं आहे, त्याचं काय झालं, इकडे काय चाललेलं आहे, तिकडे काय चाललेलं आहे, अमुक तमुक हे ते, ही अशी मापं काढायची काहीही गरज नाही आहे. कारण तुम्ही स्वतःचा किमती वेळ तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या पर्सनल लाईफमध्ये काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यामध्ये का वाया घालवताय? तुमच्या लाईफमध्ये काय घडतंय किंवा घडलेलं आहे ते नीट झालं पाहिजे किंवा पुढे जे काही घडणार आहे त्याची तयारी ठेवली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसा. मी तर म्हणेन जितकं एकलकोंडा असेल ना तितका माणूस सुखी, आनंदी आणि म्हणजे त्याला कशाचंही टेन्शन राहत नाही. रोजचा येणारा दिवस जो आहे ना हसत खेळत जातो. हे मी माझ्यावरून सांगते तुम्हाला. एकटे राहिल्याने खूप जास्त फायदे आहेत हे लक्षात ठेवा. अति माणसांना जोडायला गेलं तर कुठेतरी तुमचा जो सेल्फ रिस्पेक्ट आहे म्हणा किंवा म्हणजे तुम्ही त्यामध्येच गुंतून राहाल की नाही बाबा ह्यांचं असं असं केलं पाहिजे, आपलीच माणसं आहेत, का केलं पाहिजे, ज्या जे ज्या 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 त्याच्या ज्या गोष्टी आहेत तो स्वतः निस्तरेल ना, आपल्याला काय लागलेलं आहे, आपण आपलं बघणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जितके एकटे राहाल, मनन कराल, चिंतन कराल, जे तुम्हाला हवंय त्यामध्ये स्वतःला गुंतवून घ्या. भलेही त्यातून काहीही फायदा नाही मिळू दे, पण गुंतून राहणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण रिकामं डोकं हे शैतानाचं घर असतं असं म्हणतात आणि ते रिअल आहे. ज्या वेळेला डोक्यामध्ये काहीही नसतं, आपण रिकामटेकडे असतो, खूप वाईट मनामध्ये विचार येतात की बाबा हे असंच का आहे, मग मी हेच केलं पाहिजे, तेच केलं पाहिजे, माझ्यासोबतच असं का आहे, या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे तुम्हाला एखाद्या गोष्टीतून फायदा नाही झाला तरी चालेल, पण स्वतःला गुंतवून ठेवा. लोकांची मापं काढण्यात स्वतःचा किमती वेळ आहे तो वाया घालवू नका, ठीक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी नेक्स्ट गोष्ट आहे, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःची तुलना इतर कोणाशीही करायची नाही. कारण निसर्गाने बनवताना प्रत्येकाला वेगवेगळं बनवलेलं आहे. भलेही आपले विचार जुळले, गुण जुळले, तरीही काही गोष्टीत आपण वेगळे असतो, अव्वल असतो इतरांपेक्षा. त्यामुळे आपली तुलना कोणाशीही करायची नाही. आपण एकच जो आहे तो एकच पीस आहे. स्वतःलाच चांगलं म्हणायचं, स्वतःच्या ज्या गोष्टी आहेत स्वतःच आपण स्वतःला ॲप्रिशिएट करायचं. कोणाकडून ही अपेक्षा ठेवायची नाही की बाबा मी आज हे बनवलं आहे आणि ते नवऱ्याला आवडलं नाही, नवऱ्याला मीठ कमी असेल तर फक्त त्यावेळेलाच नवरा सांगतो की जेवणात चांगलं झालेलं नाही, हे ते अमुक तमुक. अजिबात नाही. स्वतःला आवडलं, विषय संपला. अपेक्षा ठेवणं बंद करा, तुलना करणं बंद करा, हे जास्त महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच आनंदी, सुखी, समाधानाने कोणताही उपास तापास न करता तुम्ही राहाल. कारण हे माझे स्वतःचे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला शेअर करते. मी एकटी असते, चोवीस तास मी एकटी असते. माझे मिस्टर आणि माझे सासूबाई एकदा गेल्या ना दहाला, ते संध्याकाळी सातलाच येतात दोघेही. कधी कधी माझे मिस्टर बाहेरगावी गेल्यानंतर मी एकटी असते, एकटी. मला कोणाचीही गरज नाही लागत. आणि मला तुम्हाला मी खरं सांगेन, अति माणसांमध्ये जायला आवडतही नाही, अति बोलायलाही कोणाशी आवडत नाही. जिथल्या तिथे तेवढंच, बास, विषय संपला. फार कोणाला अति महत्त्व द्यायची गरज नाही. महत्त्व द्यायचं असेल स्वतःला द्या. स्वतःला कोणत्या गोष्टीत आनंद मिळतो त्या गोष्टीला महत्त्व द्या. आपली तुलना इतरांशी करू नका आणि इतरांची तुलना आपल्या स्वतःशी करू नका. माझं असं आहे, तिचं तसं आहे, काय गरज पडली आहे? आपलं आपलं बघा ना, आपल्याला कोणत्या गोष्टीतून आनंद मिळतो ती गोष्ट करत राहा, हे जास्त महत्त्वाचं आहे. कळलं? हे लक्षात ठेवा. तर आजचा जो व्हिडिओ होता तो मोटिवेशनल व्हिडिओ होता. कारण आपण बायका कशा चार भिंतींच्या आतमध्ये असतो आणि आपल्याला नाही समजत, आणि बाहेरच्या चार बायका आल्या नाही की आपले खरंच त्या कान भरतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांच्यापासून लांब राहा, एकटे राहायला शिका, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर आजचा जो काही व्हिडिओ होता मोटिवेशनल व्हिडिओ, तो तुम्हाला कसा वाटला, तुम्ही या सगळ्याशी रिलेट करता का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ नक्की कुठून बघताय, तुमचं सिटी असेल, गाव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. आवडला तरच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया आपण आपल्या मस्त अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि टेक केअर.